नमस्कार. फायनली आपण पाहतोय मीराने बनवलेल्या त्या भल्या मोठ्या ऑर्डरची वाट लावायची सुपारी जणू निरूपाने विक्रांतला दिलेली असते. विक्रांत म्हणत असतो, ए निरूपा, काळजीच करू नको तू, तुझ्या त्या सुनेची चांगलीच आज आवळणार आहे मी. त्यावर निरूपा म्हणत असते, आधी तर माझी सून म्हणणं तिला बंद करा, नाही मानत मी तिला माझी सून, एक साधी फुलवाली आहे ती, अशा हलक्या लेवलच्या लोकांना मी काडी मात्र भाव देत नाही. त्यावर विक्रांत स्वतःशी बोलत असतो, काय बाई आहे ही, हिची स्वतःची लायकी नाहीये दोन पैसे कमवायची आणि ती फुलवाली पैसा कमवते तर तिला खालच्या दर्जाची म्हणते ही. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय हो कुठे हरवलात तुम्ही, तुमच्याशी बोलते मी. त्यावर विक्रांत भानावर येत म्हणत असतो, हो हो तुम्ही सांगितल्याप्रमाणे काम करतो मी, काळजी करू नका. आज त्या फुलवालीने जी काही भली मोठी ऑर्डर बनवलेली असेल ना तिचा पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन मी आखतोय. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, काही झालं तरी यात तुम्ही माती खाता कामा नये, यात तुम्ही सक्सेस झालात पाहिजे. त्यावर विक्रांत हो म्हणतो आणि फोन ठेवतो. विक्रांत आता त्याचा प्लॅन ॲक्टिवेट करतो. त्याने त्याच्या मित्राला फोन केलेला असतो आणि म्हटलेलं असतं, त्या गायकवाडच्या घरातून भल्या मोठ्या पार्टीची ऑर्डर आहे आणि ती ऑर्डर अमुक अमुक ठिकाणी पोहोचणार आहे, तर तो ट्रक आपल्याला काही करून उद्ध्वस्त करायचा आहे. त्याचा मित्र म्हणत असतो, काय रे विक्रांत, प्रत्येक वेळेला त्या फुलवालीच्या पाठीमागे का लागतोस तू? एक तर गरीब आहे बिचारी, स्वतःच्या मेहनतीने कमवते आणि तू तिच्यावर असं कुदृष्टी का ठेवतोयस? त्यावर विक्रांत म्हणत असतो, तू माझा मित्र आहेस ना, मग तू माझ्या बाजूने बोल ना, तिच्या बाजूने का बोलतोस? काही आतल्या गोष्टी तुला माहिती नाही आहेत ना, मग गप्प बसायचं, मी सांगितलेलं काम करायचं आणि प्रत्येक कामाचे तुला पैसे देतो ना मी. त्यावर लगेचच आता विक्रांतचा तो मित्र म्हणत असतो, पैसे देत असशील पण चांगले काम करायचे पैसे घेतो मी, आता मी असली कामं करणार नाहीये. त्यावर विक्रांत चिडतो आणि म्हणत असतो, हे ए, असं नाही करायचं हा? तुला हे काम करावंच लागणार आहे, लक्षात ठेव, नाहीतर तुझी चांगलीच गोची करीन मी. त्यावर आता तो विक्रांतचा मित्र म्हणत असतो, असं बोलूनच तू प्रत्येक वेळेला माझ्याकडून काही ना काही चुकीचं काम करून घेतोस. त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, अरे हे शेवटचं काम आहे, प्लीज कर, काळजी करू नकोस तू, तू कशातही अडकणार नाहीयेस. असं म्हटल्यावर आता तो मित्र तयार झालेला असतो आणि त्याने विक्रांत सांगत असलेलं काम पुढे करत असतो.
इकडे आपण पाहतोय सत्या मीरा खूपच खुश असतात, कारण या भल्या मोठ्या ऑर्डरचे खूप जास्त पैसे आता मीराला मिळणार असतात. आणि त्यानंतर मीरा सत्याला म्हणत असते, तुमच्या हातात यातले मी सत्तर टक्के ठेवणार आहे, फक्त तीसच टक्के माझ्याकडे ठेवणार. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं धुमके तू यातले माझ्याकडे काहीच ठेवू नको, सगळे तुझ्या मेहनतीचे आहेत, मग त्या पैशावर माझा अधिकार नाहीये. त्यावर मीरा म्हणत असते, असं कसं, माझे मिस्टर आहात तुम्ही, माझे पतिदेव, तुमचा हक्क हा असणारच आहे, काही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी आणि तुम्ही माझ्यासाठी, त्यामुळे तुम्ही यापुढे असल्या प्रकारची भाषा करायची नाही हा. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बरं सांग मला, सगळा हिशोब केलायस का, ऐन वेळेला घोळ नको. त्यावर मीरा म्हणत असते, हो सगळा हिशोब केलाय, जवळजवळ मला यातून साडेचार ते पाच लाखाचा नफा होईल असं वाटतंय. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू खूपच चांगला नफा होणार आहे. आता हे वाक्य मागून निरूपाने ऐकलेलं असतं आणि निरूपा स्वतःशी बोलत असते, बाप रे, या फुलवालीने तर या ऑर्डर मागे खूपच बक्कळ पैसा कमवायचा प्लॅन केलाय. आता तर हिचा हा प्लॅन उद्ध्वस्त केल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. या विक्रांतने ऐन वेळेला माती खाल्ली तर सपशेल मी बुडीत जाईन आणि ही मीरा पैसेवाली होईल. अशातच आता या निरूपाला अजिबातच चैन पडत नसतं. निरूपा लगेचच आता विक्रांतला फोन लावते. विक्रांत लगेचच म्हणत असतो, काय गे भवाने, का फोन करतेस तू, सारखा सारखा फोन करू नको मला. त्यावर लगेचच आता विक्रांतने असं म्हटल्यावर निरूपा म्हणत असते, मी सारखा सारखा फोन करणार नाहीये, पण काम चोख झालं पाहिजे. विक्रांत चिडून फोन ठेवतो. इकडे आपण पाहतोय आता त्या ट्रकाला गायब करण्यासाठी विक्रांतची माणसं आलेली असतात. आता सत्याला काहीतरी चुकीचं वाटतं की ही माणसं तर थोडी वेडीवाकडी आहेत. सत्या त्या माणसांशी नीट बोलत असतो, पण ती माणसं जरा आडेबेडे घेत असतात. सत्या लगेचच आता त्या एका माणसाची कॉलर धरतो आणि सरळ विचारू लागतो, काय रे भामट्या, काय या ट्रक ड्रायव्हरशी तुझं काय नातं आहे का? तू काय ट्रक ड्रायव्हर आहेस का? मग ह्याच्या ट्रकामध्ये तू बसून काय करतोयस? त्यावर लगेचच आता तो भामट्या म्हणत असतो, तुला काय करायचं रे बेवड्या, मी बघीन काय करायचं काय नाही. अशातच आता सत्याने ट्रक ड्रायव्हरला विचारलेलं असतं, हा तुमच्याबरोबर आहे का? त्यावर तो ट्रक ड्रायव्हर म्हणत असतो, नाही ना, जबरदस्तीने ट्रकात शिरलेत, ह्यांना हाकलतोय पण जात नाहीत. त्यावर लगेचच आता सत्याने त्या माणसांना तुडतुड तुडवायला सुरुवात करताच त्या माणसांनी विक्रांतचं नाव घेतलेलं असतं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुम्हा तिघांना त्या कुत्र्याने विक्रांतने पाठवलंय, तर आता तर तुम्ही काळजीच करू नका, तुमच्या एकेकाचे हातपाय तोडून त्याच्याकडे पार्सल पाठवतो. त्यावर ती माणसं हात जोडत असतात, ती म्हणत असतात, माफ कर सत्या दादा, खरं तर आम्हाला माहिती नव्हतं या एरियामध्ये तुझं नाव खूप स्ट्रॉंग आहे, पण यापुढे आम्ही कोणत्याच भानगडीत पडणार नाही.
त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, पडा किंवा नका पडू, पण आता फटके खाऊन जा, म्हणजे निदान पुढच्या वेळेला काही करायच्या आधी तुम्ही नीट राहाल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता विक्रांतला नेमकं सुचत नसतं की आता काय करायचं आणि अशातच आता सत्याने त्या तिघांना तुडवत विक्रांतच्या दाराशी आणलेलं असतं. विक्रांत त्या तिघांना पाहतो आणि बोलत असतो, काय रे, तुम्ही तिघं असूनही या बेवड्याला मारू शकत नाही? त्यावर आता ती तिघं म्हणत असतात, ए विक्रांत, तुला काय खायची गोष्टी वाटली का सत्यादाला मारायचं? त्याची एक फाईट खूप भारी असते हा, एक हाईट म्हण वाटतं वाव. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, ए सत्या, तुला असं वाटत असेल की तू जिंकलायस, पण तुला जिंकू देणार नाही मी. त्यावर सत्या म्हणत असतो, नालायका, तू आता तर बघ कसा खातोयस फटके. आणि त्यानंतर सत्याने विक्रांतला आडवं तिडवं करत जे काही तुडवायला सुरुवात केलेली असते, आजूबाजूचे सगळेच पाहत असतात. विक्रांत म्हणत असतो, अरे या एरिया माझी प्रतिष्ठा आहे, या एरियामध्ये माझी इज्जत आहे, इथे इज्जत काढू नको. त्यावर आता सत्या म्हणत असतो, नालायका, तुझी इज्जत असूच शकत नाही, तू असल्या पद्धतीची कामं करतोस ना, आता बघ कसं मारतो तुला. आणि अशातच आता उभं आडवं करत सत्याने विक्रांतला आपटलेलं असतं आणि सत्याने विक्रांतची अवस्था अशी केलेली असते की विक्रांत गयावया करत असतो, माफ कर, मी उभ्या आयुष्यात कधीही तुझ्या नादाला लागणार नाही. त्यावर आता सत्या म्हणत असतो, ते काय मला माहिती नाही, पण तुझ्या अंगात मस्ती आहे, ती मस्ती मी आज उतरवणार, तुझा एक हात आज पूर्ण मुळासकट तोडणार मी. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत हात जोडून पाया पडून म्हणत असतो, असलं काही करू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सत्याने असं काही केलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.